You are watching Goa TV 24.
मांद्रे पंचायतच्या वतीने कचरा संकलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गणवेश व रेनकोट देण्यात आले. मांद्रे परिसरात कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणावर होती. ती समस्या दूर करण्याकरिता मांद्रे पंचायतने कचरा उचलण्याचे काम हाती घेतलेले आहे. परिसरातील कचरा वेळोवेळी उचलला जात आहे. या कामाला प्रोत्साहन मिळण्याकरता व पावसाळ्यामध्ये काम विनाअडचणीचे दूर व्हावे याकरिता कचरा संकलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गणवेश व रेनकोट देण्याचे काम मांद्रे पंचायतीने आज पार पाडले. त्याचबरोबर त्यांनी दीनदयाल हॉलला जनरेटरने जोडले, जेणेकरून लग्न समारंभ, वाढदिवसाचे कार्यक्रम व इतर कार्यक्रमांमध्ये वीज खंडित झाल्यास कोणत्याही प्रकारच्या अडथळे येऊ नये याकरिता मांद्रे पंचायतीने दीनदयाल हॉलला जनरेटरने जोडले. हे मांद्रे पंचायतीकडून उत्कृष्ट काम लोकांकरिता करण्यात आलेले आहे.
तुमकां सगळ्यांक खबर आसतली की जेन्ना आमी 2022 ही निवडून आयल्या बरोबर पंचायतीन जो मेन आनी प्रामुख्यान जो सामको गंभीर विशय आसलो तो कचऱ्याचो, तो आमी इनिशिएटीव घेवन सगळे सगळे आमचे पंच मेंबर तेंच्यांनी फुडाकार घेवन आमी अशें चिंतलें की गांवांत कचरो जो ज्या पद्दतीन आसा आनी खुबशे लोकांचे कंप्लेनी येताले, ते आमी व्हेरी सिरियसनस घेवन आमी एक इनिशिएटीव घेवन एक आमकां एक बऱ्या पैकी एक कॉन्ट्रॅक्टर मेळ्ळो, जो कचरो डे टू डे एक्टिविटीज तेंचे चालू आसात आनी बरे पद्दतीन तेंच्यांनी कचरो क्लीन केला. आनी आयज आमी सादारण 1.5 वरां जाले, खंयच कोणाचीच कंप्लेंट ना. सो त्या पद्दतीन आमचें म्हणून एक कर्तव्य आसलें की ज्या पद्दतीन ते वॉर्ड वायज वयताले, जे आमचे लेबर जे आसात, जे कचरो उचलपी, सो खंय तरी तांकां एक आयडेंटिटी नासली की कोणूय येताले, खंयसरलो खंय, अशें एक लोकांचे कंप्लेनी येताले की कोण हो, खंयसरलो हो. सो आमकां एक ते बरें दिसना, कारण लोक जायते खंय कंप्लेनी येतात, तेंची आयडेंटिटी ना म्हणटात, कोण ते, खंयसरले, तुमचे कडेन कितें तेचे प्रूफ आसा, हे विशय येवपाक लागले. सो आमी आमच्या पंचायतीन एक इनिशिएटीव घेवन आमी अशें चिंतलें की तांकां एक बऱ्या पैकी एक तांकां एक युनिफॉर्म दिवचो आनी एक तांकां रेनकोट दिवचो, तशेंच तांकां एक आयडेंटिटी म्हणून तेंचें एक नांव आनी एक पंचायतीचो एक कोणाचो कॉन्टॅक्ट नंबर आनी तशेंच तेंचो एक एक गळ्यान एक घालून तांकां एक आमी एक आयडेंटिटी दिला. सो आयज तांकां आमी एक दोन दोन तीन तीन अशे युनिफॉर्म आसात, प्लस तांकां एक रेनकोट दिला आनी एक आयडेंटिटी कार्ड एक दिला, जेणे करून मांद्रे गांवान तो भोंवता तर प्रत्येक मनशाक जो हांगासरलो ग्रामस्थ आसतलो मांद्रे विलेजीचो, ताका एक कळ्ळें की बाबा विलेजीचो एक पंचायतीचो एक स्टाफ, तो तो एक कर्मचारी आसा, लेबर कॉन्ट्रॅक्टर, सो तो कचरो व्हरपाक येयला. कारण खुबशे अशे भोंवतात आनी फाटल्या दिसांनी तुमी पळयता आसतले की पुलीस डिपार्टमेंट एक पुलीस अथॉरिटी एक ड्रायव तेंचो चालू आहा, टेनंट व्हेरिफिकेशन फॉर्म. ते एक आमी एक सिरियसनेस ते एक नजरेर दवरून आमी अशें चिंतलें की जे आमचे कचरो उचलपाक वयतात प्रत्येक वाड्यार, आनी आमचे थंय एक भयणी आसतात, आवय आसतात, एक अननोन मनीस जर गांवांनी घुसलो, तांकां ते एक आयडेंटिटी ना न्हू, बाबा कोण येयलो आयज, हो येतलो, दुसऱ्या दिसा तो लेबर येता. सो एक खंय तरी एक कोणाक तेजेर हार्म जावचो न्हू, तेका लागून हे फुडाकार घेवन आमी एक तांकां एक युनिफॉर्म दिला आनी एक मेन व्हेरी इम्पॉर्टंट म्हणल्यार तांकां एक आयडेंटिटी कार्ड दिला एकदां. सो एक.